तर मित्रांनो, काल आम्ही रात्री दोन वाजता घरी आलो. हे सगळेच उठले, मी थांबणार होतो, म्हणजे खूप झोप आली होती, बसलो होतो आम्ही. तर सगळे एक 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 करून पळायला लागले. तर सगळे निघले घरी, तर मी पण निघालो. मग आलो दोन वाजता, झोपलो आणि आता बारा वाजलेत. मी अकरा वाजता उठलो होतो. सगळं रेडी, आंघोळ वगैरे धुवून झालं फ्रेश. आता आणि आता जातो परत कुठेतरी. को- कोंबडी नाही घुसली का? अरे पाऊस किती जोरदार चालू आहे बाहेर बघा, सेम टू सेम ganapati आतमध्ये तुम्हाला दाखवतो मी.
नाही नाही जॉब नाही नाही जॉब त्यांना.
मित्रांनो, बाहेर पाऊस बघा किती पडतोय आता, तर गडगड गडगड कर. आणि मी आता जेवून आलोय घरी पप्पांना पार्सल घेऊन. एक्सलेट कर ना. हे बघ ना कसं गोल गोल फिरतोय. चिखल उडत असेल ना वाटलं. मागे बसलोय गाडीच्या, पण चिखल उडल पाठीमागे लागला. काय बेकार का. इकडे गेलो थोडासा एक लिटर बिल बघतो आतमध्ये. अजून दे पापड एक, अजून पापड. शाबास.
मला दे ना एक पापड.
लोणचा नको आता, लय ताटा जागा राहिली नाही. किती फोटो काढाल गणपती बाप्पाचे?
एक, दोन, तीन, चार झाले.
चार नाही, किती फोटो काढाल गणपती बाप्पाचे?
आणि वाट लावती नंतर का व्हिडिओ घे काय एवढं एवढे कुठं?
हे लावा स्पीकर लावा. पूरा दिन हमने ऐसे निकाल लिया और रात को हम नाच रहे अभी. मुस पाऊस पडला ना आज.
हे मेनू काय आज मेनू? हा भेळ भेळ बोल, काल बोलवतोय कोणतरी काहीतरी स्पे चांगला बनवायचे आहे.
घेते पण नाही.
काय भेल बनवता तुम्ही?
नंतर मॅगी करू आपण.
नंतर मॅगी.
अशी पोहे बघ दिशा दिसा.
हे मॅगी करायची मॅगी मस्त कांदा लिंबू टाकून.
वाढू का लवकर?
सगळं सॉस आहे, सगळं सॉस आहे, आता सॉस आहे,
चला
इस्पिकच्या तिरीला इस्पिकची चौकी.
सॉस ऍड करू, नूडल्स ऍड करू.
काय काय बनवू ना, पण एकदम असा आहे, जराशी रात्र होऊ दे.
मॅगी
लगेच काय खाताना झोपायला जायचं.
म्हणजे पार दोन तीन वाजता
दोन तीन काय एक वाजलाय, पार अडीच वाजता मॅगी करू, अडीच तीन.
एवढा.
बाबा नको नको आता नको आता नको. मस्त कार्यक्रम चालू आहे. चला मला पत्ते केलो. मित्रांनो असा विषय झाला असला तर काय करायचं? बा बाबा वरून काय स्पेशल मसाला टाकला घेतला का? हे काय?
लिंबू
ganapati बाप्पा मोरया.
मिक्स कर ना. भारी
तुम्हाला दाखवू. हे बघा हे बघा बघा,
तरी आमची मामा जिथं करतात तुझी अर्धी अर्धी तुझी अर्धी ती अर्धी चालू करतात लास्टला घालली ऑर्डर लास्टला घरी
दोन राण्या, दोन दोन राण्या, कलर कलर कलर. मित्रांनो आता रात्रीचे साडेतीन वाजलेत आणि आता मी घरी आलोय, कारण रोज सारखंच आम्ही जागरण केलं थोडं. उद्या आम्हाला जायचं होतं लालबागला, म्हणजे लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला. आमचा प्लॅन झाला होता की उद्या जाऊ, आम्ही सहा वाजता निघणार होतो, पण उद्या अडीच दिवसाचे जे बाप्पा आहेत त्यांचं विसर्जन आहे, त्यासाठी मला थांबायचं आहे. त्याच्यामुळे उद्याचा प्लॅन आम्ही कॅन्सल केला. तर आम्ही आता सॅटर्डेला जाणार, शनिवारी.
याला गणपती बाप्पा चालवू लागा, याला घरीच ठेवतील.
घरी ठेवायचं, घरी ठेवायचा, जाऊन नाही जायचा. कार्यकर्ते कुठे आहेत आपले? कार्यकर्ते मंडळी
कार्यकर्ते ते ते काय बाहेर गेलाय,
प्रथमेश कार्यकर्ता कुठे गेला?
तो याला गेलाय, नडेला गेलाय.
राज. तर मित्रांनो आजचा तिसरा दिवस आणि आज बाप्पाचं विसर्जन आहे. काय खाते तू? जेवली का? बघा मग दिसतं ना फोनमध्ये सगळा दिसतंय आपल्या. पत्ते कुठे? पत्ते नाही खेळत तुम्ही?
कोणता पॅट मला? हा पिवला येऊ,
नाही नाही, कंटाळा पेढा खाऊन खाऊन.
पिवला पॅट बघ, ट्राय करू आपण.
हा.
बाप्पा आम्ही तेरा घेतला.
चला बाप्पा, आज शेवटचा दिवस.
पुढच्या वर्षी. अरे.
इकडा इकडा इकडा, ए इकडा इकडा.
आमच्या ईशान दादा
ganapati bappa. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. जय. हम्म, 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 हम्म.
आवाज एवढी का?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
लवकर ये गणराया, लवकर ये.
गणपती बाप्पा
ganapatibappamorya.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी लवकर या.